पाया पडा. सर्व मुलींनी आशीर्वाद द्यायचा आहे भावाला आपल्या.
सर्व मुलींनी आपल्या भावांना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोहाळे या ठिकाणी आज शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आम्ही आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचा रक्षाबंधनाचा सोहळा हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. बालमित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक सण आपण साजरे करतो. यामध्ये रक्षाबंधन हा सण जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे, जेणेकरून या सणामागचं उद्दिष्ट असतं की भावाने आपल्या बहिणीचं रक्षण करायचं आणि हा जो रेशमी धागा आहे तर हा रेशमी धागा बहीण आपल्या भावाला बांधते, म्हणजे एक प्रकारे ती आपल्या भावाला बंधन घालते की दादा तू माझं कुठल्याही संकटामध्ये रक्षण करायचं. रक्ताच्या नात्याने जरी आपण एकमेकांचे भाऊ बहीण नसलो तरी पण आपली जी संस्कृती आहे तर आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक स्त्री ही एक माता, ही एक बहीण असते. आणि म्हणून आज आमच्या शाळेतल्या सगळ्या बहिणी आमच्या या सगळ्या भावांना या ठिकाणी राखी बांधणार आहेत आणि या भावांनी सुद्धा आपल्या या छोट्या छोट्या बहिणींसाठी अगदी छान प्रकारचे गिफ्ट सुद्धा आणलेले आहेत. हा,
छान.
छान छान. बसा तुम्ही, बसा जा. हो बसा. हा, टाका तांदूळ.
ओके.
सगळ्या मुलांनी उजवा हात पुढे करा.
ए उजवा हात पुढे करा.
जेवणाचा हात, उजवा हात म्हणजे तुमचा जेवणाचा हात असं सगळ्यांनी पुढे करायचा आहे.
नाही तर बस तिथं थोड्या वेळ बस तिथं. उजवा हात पुढे करा आणि मुलींनी त्यांच्या उजव्या हातावरती राखी बांधायची आहे.
हा, हात पुढे कर तुझ्या इथं इथं
उजवा हात पुढे करा आणि मुलींनी त्या उजव्या हातावरती राखी बांधायची. हा? ये इथं बस.
हा
आणि उजव्या हातावरती राखी बांधायची आहे.
हा हा
हा बांधा राखी, व्यवस्थित राखी बांधा.
बांधली का राखी? चॉकलेट खाऊ घाला भावाला आपल्या.
अजून एक राखी कुठं आहे?
हा, चॉकलेट खाऊ घाला.
अजून एक पाहिजे बघा, दोघ जण राहिले.
उघड की बाळा, चॉकलेट खाऊ घाल. हा, चॉकलेट खाऊ घाल त्याला. उघडा. हा, उघडून खाऊ घाल त्याला. हा, वा शाबास. बघू बरं. वा वा, व्हेरी गुड. खावा रे चॉकलेट खावा. वा वा वा, शाबास. घाल घाल, खाऊ घाल. हा राहिला का? चॉकलेट खाऊ घाला सगळ्या म्हणून. थांबा. हा हा, खाऊ घाला, खाऊ घाल चॉकलेट.
हे पहा, कार्यक्रम चालू असताना आपली तोंड बंद काही गरज.
मानसी चॉकलेट उघडते की नाही? हा,
हा, या ठिकाणी सगळ्या या बहिणींनी आपल्या भावांना या रेशमी धाग्याने भावांना बंधनात टाकलेलं आहे. दादा, संकटाच्या वेळेस तू मला मदत कर, शाळेमध्ये माझ्याशी भांडण करत जाऊ नको, मला अभ्यासात मदत कर. आणि सगळे भाऊ पण आपल्या बहिणींना सांगतात, ए ठीक आहे हा ताई, मी तुझं रक्षण करेन, तुझ्याशी शाळेमध्ये भांडणार नाही. ए तुम्ही सगळ्या या तुमच्या बहिणींना मदत करणार आहे ना? Very good.
इकडं बघा बहिणीनो,
हा, याच्यानंतर आता तुम्ही सगळ्या मुलींनी आपल्या या ताई ओवाळी ते मी लाडक्या भाऊराया,
इकडं बघा. छान, शाबास. तिच्याकडे ताट दे ऋतुजा, कीर्तीकडे दे. हा हा, छान. द्या इकडं प्रगतीकडे दे.
है की नाही? आपले सगळे लाडके भाऊ, त्यांना आपण भरपूर आयुष्य लाभू दे याच्यासाठी आपण भावांना आपला औक्षण करत असतो.
छान, दे इकडं, पुढं दे. वळ दे त्या.
देवा, माझा हा भाऊ माझ्या माझ्या संरक्षणासाठी खूप खूप जगू दे, त्याला खूप खूप आयुष्य लागू दे.
हा, द्या पुढं. नीट पकड अंजली.
प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी देवाजवळ प्रार्थना करत असते.
नाही नाही, सावकाश ओवाळा, व्यवस्थित पकडा ताट. ताट व्यवस्थित पकडा. हा, इकडून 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 असा. हा, छान, व्हेरी गुड. चला,
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
छान, द्या इकडं पुढं द्या. सावकाश सावकाश आदिती, सावकाश. हा, दे इकडं. माहीला धर, तूच धर. हा हा, छान छान छान. माईचा हा हाताचा प्रॉब्लेम आहे. छान छान. इकडे दे रिंकू, पुढं द्यायचं, पुढं पुढं द्यायचं.
एकच आहे ती.
दे पुढं. व्यवस्थित ताट पकडा.
अरे राज, तुला ओवाळायला लागले, बघायचं असतंय ताटाकडे.
छान, पुढं द्या. हा चला पुढं, पुढं चला,
बघा आमचा काना कसा बघतो. ओवाळी ते मी लाडक्या कानोबाला.
चला पुढं.
बघा दिवाळीमध्ये सुद्धा भाऊबीज असते आणि त्यावेळेस पण बहीण आपल्या भावाला ओवाळत असते आणि त्यावेळेस म्हणत असते तर हे की नाही, सोनियाच्या ताटी उजळला ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया, वेड्या बहिणीची वेडी ही माया.
दे ग तिच्याकडे, दे दे ओळ दे त्यांना, दे त्यांच्याकडे दे. हा, पकडा व्यवस्थित पकडा ग ताट, व्यवस्थित पकडा.
पाचवी, ए पाचवी, तुमचा आवाज जरा जास्त चाललाय.
दे पुढं, पुढं दे. हा
बघा या ठिकाणी सगळे भाऊ आता खूप खूप मोठे होणार आहेत, है की नाही, खूप खूप शिकणार आहेत आणि आपल्या समोर बघायचंय,
हा छान, द्या पुढं दे. छान, पुढं द्या, पुढं ताट द्या.
नंतर येणार आहे, है ना? ए बा,
हा चला पुढं.
अजून गिफ्ट द्यायचंय, गिफ्ट अजून द्यायचंय. आता फक्त ओवाळण्याचा कार्यक्रम चालू आहे. ओवाळल्यानंतर हे सगळे भाऊ आपल्या बहिणीला भेट वस्तू देणार आहेत.
हा चला पुढं, पुढं. हा पुढं. हा ओवाळा. छान, दे पुढं. व्हेरी गुड, चला द्या पुढं.
कार्तिक जरा शांत बसलं तर बरं होईल.
छान, द्या पुढं. हा द्या पुढं, द्या पुढं, द्या पुढं,
यश, ए यश, काय
दे पुढं,
काय
द्या पुढं. व्यवस्थित पकडा.
सगळ्या भावांनी चॉकलेट खाल्लेत का?
ओवाळा,
आणि हो म्हणायचे फक्त, हो.
फक्त ओवाळ सायली.
हा,
तिकडे बघ.
आवाज बंद पाहिजे.
चला पुढं,
का गप्पा मारताय तुम्ही? काय
दे पुढं बा.
टूट गया अभी.
दिवा पुढे घे बाळा, दिवा पुढे घे. हा,
ठीक आहे, तिकडे एक बसले की लेकरू.
इकडे बघ. हा चला,
हुसैन,
इकडे बघ कृपया. हा छान, चला
तूने क्या लाया?
इकडे बघ श्रावणी.
हुसैन,
छान, चला
तेरा पेन अच्छा है ना?
इकडे बघा बोली.
टूटा नहीं ना?
चला द्या पुढं.
तेरा कैसा टूट गया रे?
ओवाळा, छान, व्हेरी गुड. चला पुढं द्या.
झाला का सर?
झालं झालं. हा दे बाळा पुढं दे.
मुलांची काय एवढी कॅपॅसिटी नसते एवढा
हा द्या पुढं. छान, द्या पुढं, द्या पुढं, पुढं द्या.
सृष्टी गाणं म्हण. ओवाळी ते मी लाडक्या. कोण आहे तो?
किरणला.
किरणला. किरणचं तोंड.
हा छान. हा तिला द्यायचं. बघू बरं गिफ्ट काय काय आणले, गिफ्ट काय काय आणले बघू द्या. गिफ्ट गिफ्ट काय काय आणले बघू. गिफ्ट काय काय आणलेलं आहे गिफ्ट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा
आपल्या गिफ्ट कडे बघायचंय.
गिफ्ट दाखवा, गिफ्ट गिफ्ट दाखवा, गिफ्ट दाखवा सगळेजण. गिफ्ट दाखवा, गिफ्ट गिफ्ट दाखवा सगळेजण. काय काय आणलंय गिफ्ट. वा वा वा, छान छान. काय आणले तू? ब्रेसलेट. छान छान. बघू गिफ्ट काय आणले तू? नेल पॉलिश. वा वा छान. बघू गिफ्ट दाखवा सगळेजण. Very good. चल तुमचे दाखवा गिफ्ट. छान छान, व्हेरी गुड. गिफ्ट दाखवा आपली, काय काय गिफ्ट आणले.
आणि माझ्या भावाला दीर्घायुष्य लाभू दे अशी देवाजवळ प्रार्थना करते. त्याच्यामुळे सगळी मुलं बघा, मुलींनी असे पाय करायचे बसल्यानंतर
चला समोर पाय करा मुलींना. सगळ्या भावांनी पाया पडायचं. चला पाया पडा, पाया पडा, डोकं टेकवा.
पाय पडा, चला डोकं टेकवा खाली, डोकं टेकवा.
हे
हा छान.
ए कार्तिक, पुढे सर.
पाया पडा, पाया पडा. मी ही करा. पाया पडा, पाया पडा रे,
डोकं टेका खाली. ए चला ए.
पाया पडा. सर्व मुलींनी आशीर्वाद द्यायचा आहे भावाला आपल्या.
सर्व मुलींनी आपल्या भावांना आशीर्वाद द्यायचे.
नीट पाया पडा रे.
हा, बस बस बस. वाका खाली.
ए पाया पडा रे, नीट पाया पडा. आशीर्वाद द्या बहिणीनो.